नाही, आज दिवसभर सकाळी साडेदहा वाजता शार्प बैठका सुरू झाल्या आणि आत्ता जवळजवळ किती वाजले, सात वाजलेत. तर नॉनस्टॉप दिवसभर सगळ्या म त्या ठिकाणी मराठवाड्याच्या इच्छुक उमेदवारांच्या म त्या ठिकाणी इंटरव्ह्यूज झाले किंवा त्यांच्याशी चर्चाही झाली. आणि मला असं वाटतं की प्रत्येक मतदारसंघात मोठी संख्या होती, काही काहींचं तर पंधरा पंधरा वीस वीस लोक पण होते, काहींना चार पाच होते, अशा संख्येने लोक होते. आणि त्यामुळे सविस्तर चर्चा प्रत्येक विधानसभा मतदारसंघाची झाली. या ठिकाणी अद्याप जरी जागा वाटप झालेल्या नसल्या तरीसुद्धा लोकांनी इन जनरल ज्या ज्या लोकांनी पैशाकडे आप-, आपल्या पक्षाकडे अर्ज केलेला आहे त्या सगळ्यांचाच इंटरव्ह्यू आज आदरणीय पवार साहेबांनी आणि आमची जी काही पार्लमेंटरी कमिटी आहे त्या कमिटीने आज सगळ्यांचाच इंटरव्ह्यू डिटेलमध्ये घेतलेला आहे.
अ, दिवसभर हे इंटरव्ह्यू चालले, खूप वेळ गेला. चांगला प्रतिसाद आहे, खूप उमेदवारांची संख्या जास्त आहे का?
खूप जास्त आहे. मी तेच म्हणतो की काही काही मतदारसंघात पंधरा पंधरा वीस वीस सुद्धा उमेदवार आहेत. बीड जिल्ह्यात तर सगळ्यात जास्त आहेत. आणि एकंदर मला असं वाटतं की, अ, लोकांचा उत्साह आहे. तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या चिन्हावर उभा राहावं ही सगळ्यात आग्रही त्यांची भूमिका आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच गर्दी निश्चित प्रकारे खूप जास्त आहे.
एकूण किती विधानसभांसाठी आणि किती उमेदवारांनी आज मुलाखती दिल्या घेतल्या इच्छुक?
मी असं म्हणेल की मराठवाड्याच्या शंभर टक्के जेवढे काही, अ, एकूण जागा आहेत त्या सर्व जागांसाठी, अ, त्या ठिकाणी उमेदवार होते आणि प्रत्येकानीच, अ, प्रत्येक, अ, उ-, मतदारसंघासाठीच इंटरव्ह्यूज डिटेलमध्ये झालेले आहेत. मी आकडा सांगू शकेल,
हा, मतदारसंघ शेहेचाळीस आहेत साहेब.
हो, एक एकच सेकंद मी सांगू शकेल तुम्हाला.
फक्त मुलाखती किती जणांच्या साहेबांनी?
माझा पी ए आहे का इथे?
तोपर्यंत आपण पुढचा एक प्रश्न.
नाही नाही, तो
आपण किती जागा साधारणतः, राष्ट्रवादी काँग्रेस किती जागा मराठवाड्यातल्या लढवेल?
पी एला बोला. हे बघा, एकूण जे काही संख्या आहे, अरे ती कशी ॲड नाही केलेली आता, ही प्रत्येक मतदारसंघाची वेगवेगळी आहे, ही जरा ॲड करावी लागेल. पण एकंदर, अ, मला एवढंच सांगायचं की असा एकही मतदारसंघ नसेल की ज्या मतदारसंघात लोकांचे अर्ज नव्हते. त्यामुळे सगळ्या मतदारसंघांमध्ये, अ, लोकांचे अर्ज होते आणि सगळ्या मतदारसंघांमधल्या लोकांचा इंटरव्ह्यू झालेला आहे.
उमेदवार निश्चितीचे निकष साधारणपणे काय असतील? पार्लमेंटरी बोर्ड म्हणून कुठल्या कुठल्या निकषांचा विचार?
सगळ्यात महत्त्वाचं आज आपण एक लक्षात घ्या की या ठिकाणी इंटरव्ह्यूज झालेले आहेत, म्हणजे इच्छुक कोण आहेत हे कळलं, त्यांनी आपापले, अ, कसे निवडून येणार आम्ही ही खात्रीपूर्वक त्यांनी त्या ठिकाणी माहिती पार्लमेंटरी बोर्डला दिली.
आता सगळ्यात महत्त्वाचा जो एक महत्त्वाचा विषय चालला आहे की आम्ही जे महाविकास आघाडी म्हणून आम्ही जे बसतो तर त्याबाबत जे काही क्लिअर मतदारसंघ असतील तिथे काहीच अडचणीचा विषय नाही, पण जिथे काही अजून टाय झालेला आहे की जिथे दोन कधी कधी उबाठा आणि राष्ट्रवादी मागतं, कधी कधी उबाठा आणि काँग्रेस मागतंय, कधी तिन्ही पक्ष मागतायत, तर या बाबतीतला जो निर्णय आहे तो सात, आठ आणि नऊ या तीन दिवसामध्ये आम्ही सुद्धा त्या महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या संदर्भातला एक आम्ही पण मी पण एक सदस्य असल्या कारणाने आम्ही सात, आठ, नऊमध्ये बसणार आहोत आणि त्या तीन दिवसामध्ये कुठल्याही परिस्थितीत सर्व जागा निश्चित केल्या जातीलच अशा पद्धतीचा खूणगाठ बांधूनच त्या ठिकाणी आम्ही उठणार आहोत.
महाविकास आघाडीचं जागावाटप नऊ तारखेला फायनल होईल असे एक संकेत देते साहेब तुम्ही.
निश्चित प्रकारे होईल असं मला पूर्ण खात्री आहे, कारण आमच्या सिरीज ऑफ मीटिंग्ज आत्तापर्यंत झालेल्या आहेत आणि मला असं वाटतं जर दहा तारखेला आचारसंहिता लागणार असेल किंवा बारापर्यंत लागणार असेल तर त्या इतक्या लास्टपर्यंत जागा वाटपाचं तिढा ठेवणं योग्यही नाही आणि त्यामुळे आम्ही प्रत्येक जणांनी आदरणीय उद्धवजींना सुद्धा आम्ही घरी जाऊन भेटलो आहे, पवारसाहेबांना आम्ही ज्या काही सध्याच्या अडचणी त्या सांगितल्यात, वरिष्ठ नेतेसुद्धा एकमेकांमध्ये बोलतायत. मला वाटतं की पवारसाहेबसुद्धा राहुल गांधीजींना आणि चेन्नीथलाजींना बोलतायत. या सगळ्या मार्गातून एकच आहे की जिथे काही आमच्या लेवलला काही सुटत नसेल तर ते वरिष्ठ लेवलला सोडवण्याच्या दृष्टिकोनातूनचे प्रामाणिक प्रयत्न सुरू आहेत.
सर, मराठवाडा म्हणलं ना की बीडचा मुद्दा आहे, तो बीडचे खासदार बाजूला बसले. धनंजय मुंडे वर्सेस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार असा एक मोठा संघर्ष आता बीडमध्ये बघायला पाहायला मिळणार आहे. बीडची कशी तयारी आहे आणि तिथून किती उमेदवार इच्छुक आहेत परळी किंवा इतर मतदारसंघ?
सात आठ
बीडमधून साधारणतः बीड जिल्ह्यामधून सत्तावन्न उमेदवार आता आज इंटरव्ह्यू दिलेले आहेत. त्याच्यामध्ये सर्वाधिक उमेदवार हे आमच्या आष्टी विधानसभा मतदारसंघातून इच्छुक होते. परळीमधून सुद्धा चौदा उमेदवारांनी इंटरव्ह्यू दिलेले आहेत आणि केजमधून जवळपास बारा जणांनी दिले, बीडमधनं पण दहा बारा लोकांनी दिलेले आहेत. असे सगळे बीड जिल्ह्यातून सत्तावन्न लोकांनी दिलेले आहेत. आपण जसं आपण ज्या पद्धतीनं म्हणताय की हे संघर्ष आमच्या दृष्टीनं बीड जिल्ह्यामधली निवडणूक संघर्षाच्या नाही तर आमच्या अस्तित्वाची पण नाही आता राहिली, कारण समोरच्याच्या अस्तित्वाची राहिली.
अ, बोला बोला. अ, टोपे साहेब, काय प्रश्न होते साधारणतः इच्छुक उमेदवारांना आपल्याकडनं पालकमंत्री?
नाही, मला असं वाटतं की आम शेवटी एकच आहे. हे बघा, महाविकास आघाडीचं सरकार जर आणायचं असेल तर इलेक्टिव्ह मेरिट हा एकमेव क्रायटेरिया असू शकतो, म्हणजे निवडून येण्याची पात्रता हाच एकमेव निकष. याच निकषावर मला वाटतं तिकीटं आम्ही सुद्धा वर महाविकास आघाडी म्हणून सुद्धा त्याच निकषावर तिकीट जागा वाटप करण्याचा मुख्य निकष ठरवण्यात आलेला आहे. आणि मला वाटतं की ज्या जागा वाटप होतील मग त्यामध्ये त्या त्या पक्षांनी सुद्धा खऱ्या अर्थाने कोणता उमेदवार त्यांच्या यादीतला निवडून येऊ शकतो त्या निकषावरच त्यांनी तिकीट द्यावं. आणि मग त्यात एक नक्कीच आहे की शेवटी कुठल्याही पक्षाला महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पण असा पक्ष आहे की जो धर्मनिरपेक्ष विचाराने चालतो आणि कुठल्याही परिस्थितीत सामाजिक जे काही बॅलेन्स असतं ते पण मेंटेन व्हायला पाहिजे. निवडून येण्याचा निकष हा प्रमुख असतो विषय, पण त्याचबरोबर सामाजिक बॅलन्ससुद्धा मेंटेन करण्याचा प्रयत्न, म्हणजे ज्यात ओबीसीचं काही उमेदवारी अस असलीच पाहिजे, काही मुस्लिम बांधव असले पाहिजे, काही मागासवर्गीय बांधव.
खुशखबर खुशखबर, एकवीस वर्षांची उज्ज्वल परंपरा. भारत सरकारचे आर एन I नोंदणीकृत वृत्तपत्र Tejwarta. मुख्य संपादक बबलूभाई सय्यद यांच्या संकल्पनेतून मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या सीमेवरून प्रसिद्ध होत असलेला आणि संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय असलेला Tejwarta न्यूज नेटवर्कचा Tejwarta दीपोत्सव यंदाचा एकवीसवा अंक येतोय लवकरच आपल्या भेटीला. यंदाच्या अंकात महाराष्ट्रातील विविध नामांकित साहित्यिकांच्या साहित्याचा बहारदार वाचनीय नजराणा दीपावलीचा आनंद करणार द्विगुणित. आम्ही जपतोय दिवाळी अंकाच्या वाचन संस्कृतीची उज्ज्वल परंपरा. प्रिंट सोबतच यंदाचा अंक येतोय डिजिटल स्वरूपात. आता आपली जाहिरात पोहोचेल जगभरात. प्रकाश पर्वाचा आनंददायी उत्सव म्हणजेच Tejwarta दीपोत्सव. चला तर मग आजच आपली जाहिरात बुक करा. Tejwarta दीपोत्सवात जाहिरात म्हणजे शंभर टक्के समाधान. जाहिरातीसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौतीस सत्तर तेहतीस.